नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांमध्ये हरभऱ्याची किती आवक होत आहेत, हरभऱ्याला काय दर मिळत आहेत, तसेच सर्वात जास्त दर कोणत्या बाजार समित्यांमध्ये हरभऱ्याला मिळत आहेत जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माझा शेतकरी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला सुरुवात करूयात. पहिली बाजार समिती अमरावती प्रत लोकल तीन हजार शहाण्णव क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार चारशे, सर्वसाधारण पाच हजार चारशे बासष्ट तर कमाल दर पाच हजार पाचशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर अकोला बाजार समिती प्रत लोकल एक हजार एकशे एक्केचाळीस क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार, सर्वसाधारण पाच हजार सहाशे पंच्याऐंशी तर कमाल दर पाच हजार सातशे पंधरा रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर नागपूर बाजार समिती प्रत लोकल आठशे पाच क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार, सर्वसाधारण पाच हजार चारशे पन्नास तर कमाल दर पाच हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर मुंबई बाजार समिती प्रत लोकल नऊशे त्र्याण्णव क्विंटलची आवक, किमान दर सात हजार, सर्वसाधारण आठ हजार दोनशे तर कमाल दर आठ हजार आठशे रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर समोरची बाजार समिती मेहकर प्रत लोकल तीनशे सत्तर क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार, सर्वसाधारण पाच हजार चारशे पन्नास तर कमाल दर पाच हजार पाचशे पंधरा रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर हिंगोली बाजार समिती चारशे पन्नास क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार पन्नास, सर्वसाधारण पाच हजार तीनशे तर कमाल दर पाच हजार पाचशे पन्नास रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर अकोला बाजार समिती प्रत काबुली पंचावन्न क्विंटलची आवक, किमान दर सात हजार दोनशे ऐंशी तर सर्वसाधारण दर सात हजार आठशे तर कमाल दर आठ हजार रुपये प्रति क्विंटल आहेत. त्यानंतर शेवटची बाजार समिती अमळनेर प्रत चाफा दोनशे क्विंटलची आवक, किमान दर पाच हजार दोनशे, सर्वसाधारण सहा हजार छप्पन्न तर कमाल दर सुद्धा सहा हजार छप्पन्न रुपये प्रति क्विंटल आहेत. तर मित्रांनो, अशा ह्याचे हरभरा बाजार भाव व असा ह्याचा व्हिडिओ. रोजचे सर्व शेतमालाचे ताजे बाजार भाव व शेती जगतातील नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासाठी शेजारी दिलेले सबस्क्राईब नावाचे लाल रंगाचे बटन दाबा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.